नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ. चला तर मग वाचूयात शब्द.
खला एक मात्रा खे ळ खेळ.
खेळ.
पुढील शब्द आहे.
कला एक मात्रा के र केर.
केर.
पुढील शब्द आहे.
मला एक मात्रा मे घ मेघ.
मेघ.
पुढील शब्द आहे.
अलगाना आ हला एक मात्रा हे आहे.
आहे.
दला एक मात्रा दे व देव.
देव.
तला एक मात्रा ते ल तेल.
तेल.
पला एक मात्रा पे ललकाना ला पेला.
पेला.
पला एक मात्रा पे टल वेलांटी टी पेटी.
पेटी.
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कोणते शब्द आवडले ते कमेंट करून नक्की सांगा.
नला एक मात्रा ने म नेम.
नेम.
बालमित्रांनो, तुम्हाला पण मराठी वाचन शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला एक मात्रा चे ह रलकाना रा चेहरा.
चेहरा.
खला एक मात्रा खे ळा डू खेळाडू.
खेळाडू.
कला एक मात्रा के श र केशर.
केशर.
कला एक मात्रा के श व केशव.
केशव.
उ जला एक मात्रा जे ड उजेड.
उजेड.
अ रला एक मात्रा रे रला एक मात्रा रे अरे रे.
अरे रे.
ढला एक मात्रा ढे कलौकार कून ढेकून.
ढेकून.
बालमित्रांनो, मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जला एक मात्रा जे व न जेवण.
जेवण.
बालमित्रांनो, मराठी वाचनाचा सराव करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
दल एक मात्रा दे उ ळ देऊळ.
देऊळ.
ल एक मात्रा ले ख नल वेलांटी नी लेखनी लेखनी.
लेखनी.
रल एक मात्रा रे शी म रेशीम.
रेशीम.
बलकाना बा हला एक मात्रा हे र बाहेर.
बाहेर.
बल एक मात्रा बे रल वेलांटी री ज बेरीज.
बेरीज.
बल एक मात्रा बे डलवकार डू क बेडूक.
बेडूक.
नल एक मात्रा ने ह मी नेहमी.
नेहमी.
शल एक मात्रा शे ग डल वेलांटी डी शे ग डी शेगडी.
शेगडी.
बालमित्रांनो, व्हिडिओचा आवाज कमी करून हे शब्द पुन्हा वाचनाचा सराव करा.
दल एक मात्रा दे व कल वेलांटी की देव की देवकी.
देवकी.
कल एक मात्रा के ळ एक मात्रा ळे के ळे केळे.
केळे.
कल एक मात्रा के र सलोकार सु नल वेलांटी नी केरसुनी केरसुनी.
केरसुनी.
ए कलकाना का the she Ekadashi.
Ekadashi.
ए क वलवेलांटी वी स 21.
21.
दल एक मात्रा दे ख रल एक मात्रा रे ख देखरेख.
देखरेख.
खल एक मात्रा खे ळ ग डी खेळगडी.
खेळगडी.
मलवकार मो र मलवकार मो रल एक मात्रा रे मुरमुरे.
मुरमुरे.
वल एक मात्रा वे डा वेडा.
वेडा.
रला एक मात्रा रे घ रे घ.
रेघ.
बला एक मात्रा बे त बेत.
बेत.
बालमित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा.